याच्यातलं अंतर आपण कमीत कमी कोणी सव्वा फूट पण ठेवू शकतं. आपली व्हरायटी कोणती घेतो त्याच्यावर अवलंबून आहे. आपला आज हार्वेस्टिंगला सुरुवात करत आहे, पहिला दिवस आहे. हे साईज याची हा कमीत कमी बाराशे तेराशे ग्राम भरतो. आपण ठिबकचं नियोजन कसं केलेलं आहे, दोन्ही दोन्ही सऱ्यांमधलं अंतर आपण दोन फूट ठेवलं आहे आणि याचा पेरामधला हा सव्वा फुटावर आहे. नमस्कार, माझं नाव बाप्पू नामदेव फलके, राहणार लिमगाव वाघा, तालुका जिल्हा अहिल्यानगर. साधारण मी हा प्लॉट माझा चौदा ते साडे चौदा गुंठ्याचा आहे. कमीत कमी मी आठ ते नऊ वर्ष झाले चालू आहे. वर्षातून मी तीन वेळेस घेतो. पहिला फड काढला का दुसरा लगेच तीन दिवसात नांगरून लगेच आठ दिवसात तयार करून पुन्हा पंधरा दिवसांनी पुन्हा सरी काढून पुन्हा लागवड लगेच करतो. ही कोबीची लागवड आत्ता बारा जून दोन हजार पंचवीसला झालेली आहे. कमीत कमी काल बारा तारखेला दोन महिने कंप्लीट झालेले आहे. दोन महिन्याच्या आधीच आपला माल हार्वेस्टिंगला आलेला होता, पण त्याचं वय नसल्यामुळं आपण काढला नाही. आजपासून सुरुवात करू राहिलेलो आहे सोळा सोळा तारखेला, म्हणजे साधारण सव्वा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे आपला. लागवडीच्या वेळेस क सरी काढली. सरी काढून आपण साधारण चौदा साडेचौदा याच्यात आपण स अकरा ते साडे अकरा झाडं बसवतो आणि तिथं त्यावेळेस आपण कुठलंही खत नव्हतं घेतलं, त्याला काहीच नाही घेतलेलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लागवडीच्या दुसऱ्या दिवशी आपण त्याला ड्रिचिंग केलेलं आहे. ड्रिचिंग केल्याच्यानंतर क तीन डोस घेतले होते एकत्र, पंधरा पंधरा बत्तीस आणि असे एक सल्फेट एक घेतलं होतं. असे दोन तीन प्रकार घेतले होते त्यावेळेस. त्यावेळेस खत घालून आपण माती लावली. माती लावल्याच्या नंतर पाणी दिलं, मग त्याच्यानंतर काही पुन्हा काहीच नाही. मग एक साधारण सहा ते सात फवारे घेतलेत आपण आत्तापर्यंत. याच्यातलं अंतर आपण कमीत कमी कोणी सव्वा फूट पण ठेवू शकतं. आपली व्हरायटी कोणती घेतो त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही व्हरायटी सेंटची घेतली तर एक साधारण अर्धा फुटाच्या आसपास घ्यायला पाहिजे. एक फुटापर्यंत अंतर असेल तर अडचण येतच नाही काहीच. ही आपली आता मैकोची नामधारी एकशे नव्याण्णव आहे. मी आत्तापर्यंत आहे ना आपण सेंटचे घेतलं. सेंटचा आत्तापर्यंत आपण सगळ्यात जास्त एरो टू एरो टू एकदा दोनदा घेतला होता. एरो टू घेतल्याच्या नंतर आपल्याला सेंट घेतला. सेंटमध्ये रिझल्ट चांगला वाटला. सेंटची साईज कमीत कमी आपल्याला एक ते दोन किलोपर्यंत होती आहे. आणि हे आपण आत्ताच ह्याच वर्षी पहिल्यांदाच काहीतरी नवीन करण्यासाठी आपण नामधारी एकशे नव्याण्णव घेतलेली. ती याचा पण रिझल्ट एकदम ओके आहे, काहीच अडचण नाही. साधारण आता गेल्या वेळेस आपण साडे चौदा टन माल काढला होता. सा साडे अकरा हजार झाडं लावली होती. साडे चौदा ते साडे चौदा ते पंधरा टन माल निघाला होता. साधारण आपल्याला त्यावेळेस भाव भेटला होता, काही वीस रुपये भेटला होता, काही ब अठरा रुपये भेटला, काही बारा रुपये भेटला, नंतर नंतर शेवट शेवट सहा रुपये, सरासरी आपले पावणे तीन लाख रुपये झाले त्यावेळेस. का काढायच्या आधी आत्ता एक चार दिवसापूर्वी पॉवर पॉईंट घेतला. पॉवर पॉईंटच्या नंतर पुन्हा काहीच नाही. मग आपला आज हार्वेस्टिंगला सुरुवात करत आहे, पहिला दिवस आहे आणि याची क्वालिटी कशी काय कशी आहे, साईज याची आपण सगळं एकदा तुम्हाला मी दाखवतो.
हे साईज याची हा कमीत कमी बाराशे तेराशे ग्राम भरतो. क्वालिटी पावा एकदम सुपर. त्याला काही आपण जास्त फवाऱ्याची पण आवश्यकता नाही बसत, फक्त नियोजन आपलं वेळच्या वेळेला ठेवलं तर याला फवारे फार कमी लागतात. आणि जर नियोजन नसेल तर मग फवारे किती घ्या त्याचं क्वालिटी रिझल्ट व्यवस्थित येत नाही. शेतकरी मित्रांनो, मी कमीत कमी आज ह्याच प्लॉटमध्ये कमीत कमी आठ ते नऊ वर्ष झालेत आणि आत्ता माझा हा कमीत कमी तेराव्या ते चौदावा माझा फड आहे. कमीत कमी दोन हजार एकोणीस सतरा अठरापासून मी करतोय. तर हा माझा कमीत कमी अठरा तेरावा चौदावा फड आहे. कोबी हा सगळ्यात आणि सगळ्यात सोपं पीक हा कोबी मला वाटल्यामुळं मी कोबीची निवड केलेली आहे. आणि हे पहा झाडाची साईज, याच्या मुळ्या वगैरे पहा, सगळं स नियोजन व्यवस्थित असेल वेळच्या वेळेला तर ही पहा मुळ्याची बांधणी कशी, तुमचं मुळी व्यवस्थित तर सगळा माल व्यवस्थित होत असतो. मुळीवर कधी पण लक्ष ठेवायचं आपण, मुळी आपली कशी झाडाची काय. हे पहा अजून याची कमीत कमी हा अजून नाही म्हटलं तर सातशे आठशे ग्राम होऊ शकतो. याची अजून वय नाही झालेलं आपलं, तसं प्लॉटचंच वय नाही आपलं, तरी आपला सगळा प्लॉट आत्ताही हार्वेस्टिंगला आलेला आहे. त्याच्यामुळे आपण आजपासून हार्वेस्टिंग सुरू करतोय. आपला आत्ता जो सुरुवातीला होता तो आपण सरी पद्धतीवर होता आणि चालू वर्षी नवीनच हा आपण हा थोडं नियोजन बदलून आहे ना हा ठिबकवर घेतला. हा ठिबकवर घेतला आहे तर याचा काय रिझल्ट आहे काय हार्वेस्टिंगच्या वेळेस आपल्याला लक्षातच येईल. पण हा घेतला आपण तेवीस जुलैला आपला प्लॉट झाला आहे. आज आज कमीत कमी हा बावी वीस ते बावीस दिवसाचा प्लॉट आहे आपला. तर बावीस ते तेवीस दिवसाचा प्लॉट आहे. याची एकसारखी म्हणजे याची वाढ ही एकसारखी ठिबकमुळं झालेली अशी मला म्हणजे दिसून येते. आणि सरीवर आहे ना मागं पुढं एकसारखी वाढ होत नाही, पण हार्वेस्टिंगला सरीचा पण एकसारखाच येतो, पण सुरुवातीला ते एकसारखा दिसत नस नाही. पण ठिबकवर तर असं जाणवतंय का एकसारखा आहे. आपण ठिबकचं नियोजन कसं केलेलं आहे, दोन्ही दोन्ही सऱ्यांमधलं अंतर आपण दोन फूट ठेवलं आहे आणि याचा पेरामधला हा सव्वा फुटावर आहे. सव्वा फुटावर असल्यामुळं आपण ठिबकच्या दोन्ही बाजूनी चार चार पाच पाच इंचाचं अंतर सोडून दोन्ही कोण लावलेला आहे. हा म्हणजे रोप रोप बसवलेली आहेत. हा आहे सतरा गुंठे, याच्यात बसवलेत आपण पंधरा हजार कलम. तर आणि मागच्या वेळेस ह्याच ह्याच प्लॉटमध्ये आपला सरी पद्धतीने होता, त्यावेळेस आपले काहीतरी अकरा हजार कलम बसले होते, तर सॉरी नऊ हजार बसले होते. तर आपले आता ठिबकमुळे आपले सहा ते सात हजार कलम ठिबकमुळे वाढले. आणि त्यावेळेस आपला माल ह्याच वावरात आता जानेवारी एंडिंगला हार्वेस्टिंग केली होती, तर याचा माल निघाला होता कमीत कमी अठ्ठावीस ते तीस टन माल निघाला होता ह्या वावरातला. आणि ठिबकमुळे काय झालं, पाऊस इतका पाऊस आहे ना आम्हाला कमीत कमी दोन महिने झाले आणि हा प्लॉट लावल्यापासून याला पाणी आहे दिलंच नाही. लावला त्या दिवशी बी पावसाच्याच याच्यावर लावलेला आहे आणि आत्ता पण अजून लावलं नाही. पण एवढं मला एक याच्यातून एक असं आढळलं का बाबा आपल्याला खत पाणी औषधं सोडवायला हा ठिबकमुळे नव्याण्णव नाही एकशे एक टक्का फायदा आपला झालेला दिसतोय मला याच्यातून.
आणि रोग रोगप्रतिकार शक्ती पण ठिबकला कमी आहे. हा, लोकांचं काही शेतकऱ्या बंधूंचं काय म्हणणं येतं का त्याला कीड फार असती किंवा ते वेळेला व्यवस्थित येत नाही किंवा असं काही होतं तसं काही तसं काही होत नाही आहे. तुम्ही फक्त फवारे वेळच्या वेळेला जर तुम्हाला वाटलं का आपल्याला आळी, तुम्ही काय करतात बाकीचे लोक आपले शेतकरी मित्र का आळे झाल्याच्या नंतर फवारा घ्यायला जातात, तसं झाल्याच्या नंतर कधी कंट्रोल होत नाही. तुम्ही आळे होण्याच्या आधी तुम्ही आठ दिवसाला एक आळेचा फवारा घ्या, तुमच्या प्लॉटला कधीही काही अडचण येणार नाही. आणि मवा तुडतुडा हा एक. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे कोबीला सगळ्यात जास्त म्हणजे करप्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळं करप्यासाठी कुशन गोल्ड वगैरे किंवा केमोक्सी वगैरे हे दोन तीन जर फवारे वेळच्या वेळेला जर घेतले तर आप कधी तुमच्या प्लॉटमध्ये कधी करप्या येणार नाही. तुम्ही कुठल्याही आपल्या कुठेही बघा, एकही झाडाला कुठेही करप्या दिसणार नाही. आणि त्याच्यानंतर आपण जसं जसं हे करू, कारण सगळ्यात सोपं म्हणजे सगळ्यात सोपं पीक म्हणजे कोबीचं. आणि फक्त काही सव्वा दोन महिन्यात आपलं हार्वेस्टिंग होती, तसं त्याचा कालावधी आहे नव्वद दिवसाचा, पण आपण साठ पासष्ट दिवसात आपला प्लॉट संपून जातो.